भरतगाव या ठिकाणी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं एक स्वागत कमान भव्य दिव्य अशी उभारली. त्या स्वागत कमानीचा शुभारंभ नेव्हीमध्ये कर्नल पदावर प्रमुख म्हणून असलेले आमचे देवीकिरण जगताप आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या धनश्रीताई जगताप की ज्या आर्मीमध्ये कर्नल पदावर आहेत. आणि आज हा इथं सोहळा संपन्न होत असताना आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे, कारण ही माजी सैनिक संघटना इतकी पॉवरफुल आहे. या गावामध्ये अत्यंत सामाजिक, शैक्षणिक आणि आजी माजी सैनिकांच्या उन्नतीसाठी धडपडणारी ही संघटना आहे. आणि ती संघटना ज्या वेळेला स्वागत कमान गावाच्या वैभवामध्ये भर पाडण्याकरता ज्या वेळेला उभी करते त्यावेळेला मनापासून आम्हाला आनंद होतो आहे. श्री क्षेत्र भरतगावला एक वेगळी परंपरा लाभलेली आहे. श्री गणेशाचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होतो, त्याच्यामध्ये सुद्धा ही सगळी मंडळी मोठ्या ताकदीनं सेवाभावी वृत्तीनं उभी असतात. आज आमच्या गावचे शहीद जवानसुद्धा झालेत की त्यांनी देशाची सेवा करत असताना कृष्णा शंकर चिकाटे आणि अरुण राजाराम पवार आणि संतोष शिवाजी निकम ही तीन लोकं आमच्यातली शहीद झालेले आहेत. आणि या गावाला एक आगळी वेगळी परंपरा आहे. जसं मिलिटरीचं गाव म्हणून अपशिंगे ओळखलं जातं, तसं आता भरतगाववाडीलासुद्धा भविष्यामध्ये मिलिटरीचं गाव म्हणून ओळखतील. आज या संघटनेमध्ये संघटनेचे अध्यक्ष पोपटभाऊ पडवळ, उपाध्यक्ष विलासरावजी घाडगे, सचिव आमचे प्रभाकर काळे, सहसचिव आहेत रवींद्र घाडगे, शिवाजी बापू काटकर, सूर्यकांत आप्पा पडवळ, रमेश मोहिते आणि सगळी मंडळी त्यांच्याबरोबर असलेली सदस्य म्हणून आज आपल्या मनोगतामध्ये देवीकिरण जगतापांनी अत्यंत चांगली भावना व्यक्त केली की जी हाताच्या बोटावर मोजणारी मंडळी एवढ्या छोट्याशा गावामध्ये उच्च पदावर काम करतायत, तर संघटनेमध्ये आजी माजी सैनिक संघटनेला माझी विनंती राहील, आपण सगळ्यांनी त्यामध्ये तुम्हाला ग्रामस्थांचा सुद्धा मोठा वाटा मिळेल. आज ग्राम सचिवालयासारखं मोठी भव्य दिव्य इमारत भरतगाववाडीमध्ये आहे आणि देवीकिरणजी, धनश्रीताई तुम्ही आता लीड घ्या.
या नेव्हीमध्ये असेल, आर्मीमध्ये असेल किंवा एअरफोर्समध्ये असतील या ठिकाणी आणि अन्य विविध सामाजिक, शैक्षणिक, महसूल क्षेत्रामध्ये किंवा अन्य डिपार्टमेंटमध्ये आपल्या गावची मुलं चमकली पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून वर संपूर्ण क्लासेस वगैरे सुरू करून एक वेगळी परंपरा गावाला निर्माण करून गावाच्या वैभवात भर देऊया. पुन्हा एकदा मी सर्वांच्या उपस्थिती मान्यवरांच्या वतीनं या आजी माजी सैनिक संघटनेला मनापासूनचा सलाम करतो आणि आमच्या गावामध्ये एंट्री करणारा करताना या कमानीतून जाताना तुम्ही देशसेवेसाठी देवेकिरणनी सांगितलं की या कमानीवर नुसती नावं जी आहेत ती नावं त्यांनी काहीतरी त्याग केला आहे, सामान्य नाही असामान्य अशी माणसं आहेत. आणि त्याच्यामध्ये त्या कमानीतून जाताना आम्हा सगळ्यांना ऊर्जा, प्रेरणा, उत्साह आणि समाजाप्रती असलेली कृतज्ञतेची भावना आमच्या मनामध्ये निश्चित राहील.
आज हा उद्घाटनाचा जो छोटासा सोहळा आत्ता संपन्न झाला आणि आमच्या गावच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून आणि आजी माजी संघटनेच्या सह आजी माजी सैनिकांचे जे सैनिक आहेत आपल्या गावातले, यांच्या सहकार्यातून एक एक आकर्षक स्वागत कमान इथं निर्माण झाले आहे. आणि या स्वागत कमानी कमानीचा एक हाही उद्देश आहे की या स्वागत कमानीला पाहून आपल्या गावातील आजी माजी सैनिकांची संख्या पाहून आपल्या पुढच्या पिढीला याचं एक इन्स्पिरेशन मिळावं, स्फूर्ती मिळावं, प्रेरणा मिळावी आणि देश देशाची सेवा करण्यासाठी त्यांना एक मोका मिळण्यासाठी किंवा त्यांना एक एक चान्स मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करा करण्यासाठी आपल्याला एक ऊर्जा मिळावी असं मला वाटतं. हा जो छोटा कार्यक्रम आहे तो खूपच चांगल्या पद्धतीनं आपल्या या संघटनेने इथं पार पाडला आहे आणि त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि इथे एवढ्या संख्येने येऊन आमच्या सर्वांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न गावामार्फत केले त्याबद्दलही मी खूप खूप आभार मानतो. Thank you and Jai Hind.